जेव्हा एकाच घरातल्या अनेक व्यक्ती, चार पाच व्यक्ती या अपघातात मरण पावतात एकाच ठिकाणी, तर अशा लोकांचं श्राद्ध कसं करायचं? याला शास्त्रामध्ये श्राद्ध संपात असं नाव दिलेलं आहे. याच्यात असं सांगितलेलं आहे, तर प्रत्येकाचं जे श्राद्ध करायचा प्रकार आहे हा वेगवेगळ्या स्वयंपाकाने केला जातो. परंतु शास्त्रात असंही सांगितलं आहे की स्वयंपाक या सगळ्यांचा, कारण एकाच घरातली लोकं आहेत ती, तर जी व्यक्ती वाचलेली असते त्या व्यक्तीने कसं करायचं, तर एकत्रच स्वयंपाक करायचा, फक्त खीर आणि भात हा वेगळा करून त्याचं प्रोक्षण वेगळं करून त्या प्रकारे ते श्राद्ध केलं जातं. पण समजा तीन आहेत, चार आहेत, तर मग एकाच दिवशी करायचं का? तर तसं नाही आहे. एका दिवशी फक्त दोनच व्यक्तींचं श्राद्ध करू शकतो असं शास्त्रात सांगितलंय आणि दुसऱ्या दिवशी उरलेल्या दोघांचं श्राद्ध केलं जातं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे एकाच घरातल्या अनेक व्यक्ती एकाच वेळी जरी अपघातात किंवा कुठल्याही कारणाने मृत्यू पावल्या तर त्यांचं श्राद्ध अशा प्रकारे केलं जातं.